37व्या रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत पोलीस अधीक्षक पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखा पालघर यांच्या वतीने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोवाडे येथे विद्यार्थ्यांसाठी वाहतूक नियमाविषयी विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन व अंमलबजावणी वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी सुरेश साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये लहान वयापासूनच रस्ता सुरक्षा, वाहतूक शिस्त आणि जबाबदार नागरिक तत्वाची जाणीव निर्माण करणे हा होता. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे महत्त्व सोप्या भाषेत समजावून सांगण्यात आले. वाहन चालवताना सीट बेल्टचा वापर करणे, दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे, नो पार्किंग ठिकाणी वाहन उभे न करणे, विना परवाना वाहन चालवू नये आणि वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळावा अशा मूलभूत नियमांवर विशेष भर देण्यात आला. तसेच अल्पावधीत मुलांना वाहन चालवण्यास देणे म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखे आहे याची जाणीव करून देण्यात आली. ट्रिपल सीट वाहन चालवू नये, दारू पिऊन वाहन चालवू नये, अतिवेगाने वाहन चालवू नये या नियमांचे उल्लंघन केल्यास होणारे गंभीर परिणाम उदाहरणासह विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. वाहतूक नियम पाळल्यास अपघात टाळता येतात आणि स्वतःसह इतरांचेही प्राण सुरक्षित राहतात असा ठाम संदेश देण्यात आला. यावेळी जिल्हा वाहतूक अंमलदार मोहन मुंढे आणि योगेश कमलेकर यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत वाहतूक नियमांबाबत प्रश्न उत्तर सत्र घेतले. विद्यार्थ्यांनी भविष्यात वाहन चालवताना तसेच घरातील मोठ्यांनाही वाहतूक नियम पाळण्यास प्रवृत्त करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. रस्त्यावर वाहन चालवताना संयम, शिस्त आणि नियमांचे पालन केल्यास अपघातांचे प्रमाण निश्चितच कमी होईल असेही सांगण्यात आले. या जनजागृती कार्यक्रमास आश्रमशाळेतील शिक्षक वर्ग श्रीमती प्रणाली राऊळ, विलास पारधी, दिलीप वळवी, निवृत्ती देशमुख, दीपाली वानखेडे आदी उपस्थित होते. शिक्षकांनीही या उपक्रमाचे स्वागत करत विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांविषयी जागरूकता निर्माण होणे ही काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला असून वाहतूक नियम पाळा, वाहने नीट व सुरक्षित चालवा आणि अपघात टाळा हा महत्त्वाचा संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजात पोहोचवण्यात आला आहे. रस्ता सुरक्षा ही केवळ प्रशासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकाची सामूहिक जबाबदारी आहे असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
प्रत्येकाकडे लायसन पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लायसन जर असेल तर तुम्हाला आता समजा आता तुम्ही ड्रायव्हिंग करताना कुठं ॲक्सिडेंट झाला बरोबर आहे. मग ऍक्सिडेंट झाल्यानंतर जर तुमच्याकडे जर लायसन जर नसेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होतो. म्हणजे काय, ज्याच्याकडे लायसन आहे त्याच्यावर काय होणार आहे का? गुन्हा दाखल होणार नाही. म्हणून लायसन पाहिजे. लायसन नसेल तर फाईन किती आहे? 5000 फाईन आहे, बरोबर आहे. म्हणून लायसन आपल्या जवळ पाहिजे. नंतर डोक्याला हेल्मेट पाहिजे. ते हेल्मेट कशाला घालायचं आहे? ते आपला जीव वाचवायसाठी. हेल्मेट घातल्यावर काय होतं? जीव वाचतो की नाही? आपल्याला पोलीस फाईन मागतोय म्हणून नाही, तर आपला जीव वाचवायसाठी. सीटबेल्ट का लावायचं सांगा बघू. सीटबेल्टला फाईन 1000 रुपये फाईन आहे. म्हणजे का ठेवलेलं 1000 रुपये फाईन? की त्याला कारण आहे की आपला जीव वाचला. सीटबेल्ट आपण लावून काय होतो की किती मोठा ऍक्सिडेंट झाला तरी आपल्याला काय होत नाही. म्हणून.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.